काय काय नो, तसं नाही म्हणायचं. काय खातोय ध्रुवा तू? काय खातोय बघू दे मला, दे ना. काय झालं रडायला? तूच काढ. हम्म, तू काढ. तुला काढण्यासाठीच दिलंय मी ते, तुला टास्क आहे तो, काढ. एवढं फ्रस्ट्रेट नाही व्हायचं. काढ काढ, हळूहळू काढ. मम्मा स्वयंपाक करते तोपर्यंत काढायचं हं तू, है ना? काय नो, तसं नाही म्हणायचं. नो,
ठीक है।
तुझा टास्क आहे तो, काढते. लगेच रडायचं नाही. मी स्वयंपाक करते हा तोपर्यंत. काय उपयोग रे मग, तुझं तुला खेळता येत नाही. थांब मी देते काढ. खुश खुश बाश काय खुश खुश म्हणले मी, खुश. ध्रुवा तुला एकच दिले ना भांड, त्याच्यासोबतच खेळ ना. पापा प्यायचा. थांब तुझ्या छोट्या ग्लासमध्ये देते हा. तो ग्लास ठेवून दे, ठेव तो ग्लास, हे घे, तो ठेव, तो ठेवून दे.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
हो बघ, हे बघ, हा किती छान ग्लास आहे बघ बरं तुझा छोटूसा ग्लास. कुणाचा आहे हा छोटूसा ग्लास? पप्पाचा आहे. बरं बसा इथं. ओ my God. जर या छोट्या ग्लासमध्ये पाणी प्यायचं. पी पाणी पी. हा देते देते.
काय?
अच्छा, ठीक है, समझ गया.
त्याच ग्लासमध्ये पाणी पी बाळा. तुला मोठ्या ग्लासमध्ये नाही येणार प्यायला. दे.
A few moments later.
काय खातोय ध्रुवा तू? काय खातोय? बघू दे मला, दे ना. नको, ठेव त्याच्यामध्ये, ठेव त्याच्यामध्ये ठेव. मी खाऊ? मी खाऊ?
हो हो हो,
यम्मी.
येतो घेऊन.
आईला म्हण, आई म्हण पटकन. हं? पाण्याची बॉटल दे म्हण. घे, बस खाली. बेडवरच सगळं करायचं आहे का नाही राडा? हां, तुला येते ना काढता? काढ मग.
ठीक है.
काढू काढू बरे. हां, घे पिल्लू. Dhruva, 1 2 3 म्हण. 1. पाणी पी आधी. आधी पाणी पी मग म्हण. हां, म्हण. मी खाऊ? मिरची नको त्याच्यामध्ये. दररोज मम्मा ध्रुवाला चारते, आज ध्रुवा चारणार मम्माला. ये नको तिकडे तिकडे. चारताना तुझं पण तोंड होतं ना. <laughs>
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।